खरं रेणुराजाची पुत्री रेणुका आणि जमदग्नी ऋषींची पत्नी, आणि जमदग्नी ऋषींच्या पत्नीला घागर, वाळूची घागर, एवढ्या सत्वशील होत्या Renuka Devi की त्या वाळूची घागर बनवायच्या, सर्पाची चुंबळ बनवायच्या आणि जमदग्नी ऋषींसाठी त्या पाणी घेऊन यायच्या. आणि ते घेऊन येत असताना एक दिवस त्यांना पाण्यामध्ये रती आणि काम यांचं जे प्रणय प्रसंग दिसला आणि त्यांचं सतीत्व हरण झालं. खरं तर त्यांचं सतीत्व हरण करण्यासाठी खरं तर ही गोष्ट केली गेली होती. आणि त्यानंतर हे जमदग्नी ऋषींना कळालं, ते शीघ्र कोपी होते. जमदग्नी ऋषींनी त्यांचे पुत्र होते परशुराम यांना सांगितलं की तुझ्या आईचं शिर धडा वेगळं कर. परशुरामांनी, इतर भावांनी ऐकलं नाही पण परशुरामांनी ऐकलं. आणि परशुरामांनी जेव्हा आईचं शिर धडा वेगळं केलं तेव्हा परशुरामांना जमदग्नी ऋषी म्हणाले की तू आता माझ्याकडे वरदान माग, मी खुश आहे, तू पितृ आज्ञेमध्ये होतास. तेव्हा त्यांनी मागितलं की मला माझी आई परत पाहिजे. आणि त्यावेळी त्यांनी तू जा, Renuka Devi येतील आणि जिथे तू मागे वळून पाहशील तिथे Renuka Devi थांबतील असं सांगितलं गेलं. पुन्हा उत्पत्तीची जी प्रक्रिया झाली ती माहूरगडावरती झाली असं म्हटलं जातं रेणुका महात्म्यामध्ये. आणि शरीर जेव्हा रेणुका देवीचं फक्त डोकं बाहेर आलं आणि त्याच वेळी परशुरामांना नाही सहन झालं की माझ्या मातृचा मला विरह सहन नाही होत नाही, त्यांनी वळून पाहिलं आणि फक्त इथपर्यंत देवी बाहेर आल्या आणि म्हणून तिथे मातृका स्वरूपा, मातृका लिंग स्वरूपामध्ये देवीची पूजा केली जाते.